तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती, कल्याण येते दया कुळा, कल्याण येते दया कुळा. तुका म्हणे पितृ आशीर्वाद देते, तुका म्हणे पितृ आशीर्वाद देते, कल्याण येते तया कुळा, कल्याण येते तया कुळा. तुका म्हणे पितृ आशीर्वाद देते, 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 तुका म्हणे पितृ आशीर्वाद देते. कल्याण येते तया कुळा, कल्याण येते तया कुळा.
तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती, कल्याण इच्छिती तया कुळा. जर त्या पित्रानं आपल्याला आशीर्वाद दिला तर आपल्याला पितृदोष लागत नाही. हे सोळा संस्कार व्हावे लागतात. हो, जर ह्यातले काही संस्कार राहिले तर आपलीच पित्र आपल्याला आशीर्वाद देत नाही. हा कटा त्याचे करती पितर. वंश दुराचारी पुत्र जन्मला म्हणून ती वर बसून बोट मोडते ती आणि त्या कुळाला पितृदोष लागतो. म्हणून वर्षश्राद्ध म्हटलं की एवढं सांगावंच लागतं. आणि नंतर आपल्याला अभंगाकडे यायचं आहे. विठ्ठल. म्हणून आपल्याला पिंडदान हयात असताना करावं लागतं. मग कुणी कुणी केलं? एक कुर्मदासानं केलं, दुसरं जटायू पक्षानं केलं, आणि तिसरं बळीराजानं केलं, आणि चौथं पिंडदान हे तुकोबरायनं हयात असताना केलं.
हा, पलीकडे घ्या.
कुर्मदासाचं तुम्हाला माहित आहे.
घ्या की, घ्या दोन्ही.
कुर्मदास कुठंतरी ऐकलं, पंढरीशी जारे आल्यानो संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग. त्या कुर्मदासानं ऐकलं, ओंडक्यासारखं शरीर आहे.
हात नाही पाय नाही आणि गडगड गडगड करत जाऊन या ठिकाणी कुर्मदास आलाय. आणि तिथनं पूर्ण शरीरातलं रक्त भोंबाळ शरीर झालेलं, पुढे जाता येत नाही. आणि वारकऱ्याला सांगितलं, तुम्ही सनकादिक संत म्हणविता कृपावंत.
एवढा करा
वाटेने चाललेल्या वारकरीला कुर्मदासानं सांगितलं, अहो एवढा उपकार करा, त्या विठेवरच्या मालकाला सांगा मला काय आता पंढरपूरला येणं होत नाही. त्यावेळेस तो विठेवरचा मालक लवळ या गावी आला आणि तिथं आल्यानंतर सुद्धा कुर्मदासानं आपल्यासारखं माग चांगलं मागायला पाहिजे का, हात दे पाय दे. अरे कुर्मदासा मी प्रसन्न झालोय, माग काय मागायचा. त्यावेळेस कुर्मदास म्हणला, देवा मी एकदा तुम्हाला पाहिल्यानंतर मी तुमच्या मांडीवर मी आत्मनिकेतन भक्ती करतो. स्वतःहून आपला देह भगवान चरणी समर्पित केला, ह्याला पिंड पदावली दिला. आपण ह्याला बाकीचं कुठलंच पितृदोष काढायची गरज पडली नाही. हा झाला कुर्मदास. जटायू पक्षानं सुद्धा प्रभू रामचंद्राच्या मांडीवरच देहत्याग केला आहे की नाही? तुका म्हणे नवविद्ध भक्ती जाणे तोची शुद्ध, कीर्तनम श्रवणम दास्य सख्य आत्मा निकेतन. आत्मनिकेतन भक्ती ही सगळ्यात श्रेष्ठ मानली जाते. त्याच्यानंतर बळीराजानं सुद्धा आत्मनिकेतन भक्ती केली, स्वतःहून आपला देह भगवान चरणी समर्पित केला. बळीराजा इंद्रपदाला जाणार आहे, शंभर यज्ञ पूर्ण झाले की इंद्रपद मिळत होतं. नव्याण्णव झाले, शंभरावा चालू झाला. त्यावेळेस भगवान विष्णून वामनाचं रूप घेतलं. वामन अवतार तुम्हाला माहित आहे सगळ्यांना, आहे की नाही? मग घेतल्यानंतर तेवढ्यासाठीच अवतार झाला आणि बळीच्या दारात येऊन बळीला मागतो, बळी मी तुझ्या दारात आलोय. बळी राजा हा दानशूर आहे, परंतु दैत्य कुळातला आहे. आणि बळीला सांगितलं, बळी मी मागायला आलो. बळीनं सांगितलं, कोण एवढं बट्टू वेशातलं बुटकं माणूस आलंय? त्यावेळेस गुरु शुक्राचार्य म्हणले, हे आलेलं बट्टू वेशातलं हे सर्वसामान्य नाही, भगवान विष्णूचा अवतार आहे. बळी काय मागतोय त्याला देऊ नको. बळी म्हणला, मी या लोकातला दानशूर आहे, आता काय करायचं? भगवान परमात्मा जर मागायला येत असेल तर द्यावं लागतं. बळी हुशार होता. त्यावेळेस बळीला म्हणला, बळी खरंच देऊ नको, हे बट्टू वेशातलं विष्णू चाबराय. म्हणला, लय हुशार आहे म्हणला. त्यावेळेस गुरुचं बळी ऐकना, मग गुरुनं सांगितलं, तुझ्या आईला तरी विचार. म्हणून बळी आईला विचारायला गेला, दारात भगवान विष्णू मागायला आलाय आणि मागणार आहे. त्यावेळेस आईनं सांगितलं, डोळं झाकून बळी दे. का तर देव दारात येऊन मागतो, एवढा मोठेपणा आपला दुसरा कुठला नाही. आपण देवाकडे मागतो, परंतु देव बळीच्या दारात आलाय मागायला. जेणे हे विश्व निर्मिले, महर्षी देवा संस्कार दिले, एकवीस स्वर्गाचे दहिले, सत्ता मात्रे आपल्या. असा असणारा बळीवंत देव स्वतः बळीच्या दारात मागतोय. म्हटल्यावर बळी म्हणला, मग गुरुचं काय करायचं आहे? असल्या गुरुचं ऐकत बसायचं नाही, कारण आपल्यामध्ये जर अंतर होत असेल देवात आणि बळीत, तर अशा गुरुचं ऐकायचं नाही. न म्हणावे तैसे गुरुचे वचन, न म्हणावे तैसे गुरुचे वचन,
अरे
न म्हणावे तैसे गुरुचे वचन, न म्हणावे तैसे गुरुचे वचन.
बस. आणि त्या बळीनं गुरुच सुद्धा ऐकलं नाही आणि भगवान परमात्म्याला देण्यासाठी गेला आणि त्याच देवानं तीन पावलं जमीन मागितली. बळी म्हणला एवढं एवढं बुट्ट वेशातला आलंय म्हणला, साडेतीन तीन फुटाचं आहे, काय मागून मागणार आहे? त्यावेळेस भगवान परमात्मा म्हणला, बळी मी मागणार आहे, तुला द्यावं लागल, संकल्प सोडावा लागल, असा सोडायचा नाही, संकल्प सोडावा लागेल, घे ते पाणी. आणि त्याच वेळेस तो त्यांचे गुरु असणारे गुरु शुक्राचार्य झाऱ्याच्या तोंडाला बसले. आड आला म्हणून फोडीला डोळा, तिथंच बळीला काडी घालायला लावली. तेव्हापासून गुरु शुक्राचार्य एका डोळ्यानं आंधळा आहे. हो, ती बळीनच आंधळ केलं होतं. हो, आणि भगवान परमात्म्याला सांगितलं, मागा देवा, म्हटलं मला तीन पावलं जमीन पाहिजे. आता भगवान परमात्मा केवढा आहे, एवढा प्रभू भावे त्याने जशी आपण भक्ती कराल तसा तो भगवान परमात्मा मोठा बारीक होतो. हा हा जायचं असलं तर जावा, निवद दाखवायला उशीर होत असेल तर जावा. आम्ही कीर्तन तुम्ही असतो चालू ठेवतो. विठाला आणि तीन पावलं जमीन मागितली बाबा, आणि त्याच्यामध्ये एक पाय या लोकांमध्ये ठेवला, असा पाय ठेवला ही पृथ्वी व्यापली. दुसरा पाय आकाशामध्ये ठेवला, आकाश व्यापलं. आणि तिसरा पाय ठेवायचा कुठं, जागा शिल्लक नाही. त्यावेळेस बळी हुशार होता आहे, त्यावेळेस भागवत पुराण सगळं वाचलं होतं बळीनं. आणि त्यावेळेस बळी म्हणला, देवाचा ना आपला शरीराचा काही संबंध नाही, कारण हे शरीर कुणाचं आहे? पंचमहाभूताचं हे शरीर आहे. जे का बीजाचे तारू अथवा भंगाराचे अलंकारू, ते मज विस्तारू ते हे जग.
बघा, आपण आता सध्या इकडं काय पेरतो? सोयाबीन असतंय का इकडं? असतंय. मका असू द्या, त्या मकाच्या ब्याला नुसतं दगडावर ठेवा, येईल का? येणार नाही. त्याला कशाची गरज आहे? जमिनीची गरज आहे, है की नाही? त्याला पाण्याची गरज आहे, त्याला सूर्यप्रकाशाची गरज आहे. त्याच्याशिवाय कुठलंही पीक येत नाही. तसं हे शरीर, हे देह आणीला पाचाचा, त्याच्या त्याला आणलेलं आहे, त्याच्यात त्याला माघारी द्यावा लागतं. कुणाला? ह्या पंचमहाभूताला आपल्याला शेवटी द्यावंच लागतं. हो, मग बळी म्हणला, देवा तुझा जरी आत्मा अंश रूपाने असला तर हे शरीराचा मालक दुसरे आहे, त्याच्यामुळे तुझा अधिकार नाही, तर तू तिसरा पाय ठेव, माझ्या डोक्यावर ठेव. आणि बळीला जसा बोर मध्ये क्रेशिंग मध्ये पाईप घालतो का, तसा बळीला घर पाताळात घातला. तुका म्हणे बळी जीव दिला पाया तळी. स्वतःहून भगवान परमात्म्याला आपला देह देणारा बळीराजा कुर्मदास आणि जटायू पक्षी, त्याचबरोबर तुकोबाराय सुद्धा आहेत. म्हणून तुकोबाराय म्हणतात मला दुसरं काही करायची गरज नाही. महाराज अभंगाच्या प्रपंच.
पिंड पदावरी आ पिंड पदावरी पिंड पदावरी आ.